मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग पाच. त्याचे डोळे माझ्यावर खंजीर खुपसत आहेत. मी गुडघे टेकून फोटो जमिनीवरून उचलण्याचा प्रयत्न करते, पण मी तो उचलण्यापूर्वीच तो एका हाताने पकडला होता. मी वर पाहिले तर तो माझ्याकडेच भयंकरपणे पाहत होता. मी तुला सांगितलं होतं ना इथे येऊ नकोस, मग तू इथे काय करतेस? तो ओरडतो आणि मी घाबरते. पहिल्यांदाच मी त्याला अशा रागात पाहिले. तो सहसा मला चिडवायचा आणि माझी चेष्टा करायचा, पण तो कधीही माझ्यावर ओरडत नाही. ही मुलगी त्याच्यासाठी महत्त्वाची आहे का? मी मला कंटाळा येत होता म्हणून मी विचार केला. त्याने माझा हात धरला तेव्हा मी मुद्दाम थांबले. त्याच्यामुळे मला भीती वाटते म्हणून नाही, तर तो मला या लायब्ररीत का येऊ देत नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. तर मग मी सांगितलेली जागा शोधून काढ जिथे मी कंटाळा घालवू नये. तुला खरोखरच एका खोलीत बंद केलेच चालेल? तो पुन्हा रागाने म्हणाला, ज्यामुळे मी वेडी झाले. आता तो माझ्यावर हल्ला करत आहे. मी त्याच्या तावडीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तो एका भक्कम भिंतीसारखा होता. तो एक इंचही हलत नाही. मी निराशेने त्याच्याकडे पाहते. तुझं काय खरंच चुकलंय? मला जिथे जायचे तिथे जाऊ शकते आणि तू मला थांबवणार कोणी नाहीस. आता मला जाऊ दे. मी त्याचा हात माझ्या खांद्यावरून काढून टाकण्याचा प्रयत्न करत म्हणाले होते. हे माझे घर आहे. मला जे आवडेल ते मी करू शकतो आणि मला अतिधाडसी मुली आवडत नाही. तो माझ्या हातातून पुस्तक हिसकावून घेत म्हणाला, आणि पुढच्या वेळी मी तुला इशारा देण्यात माझा वेळ घालवणार नाही, म्हणून तू माझ्यासोबत राहणेच बरे. तो पुस्तक परत रॅकवर ठेवतो आणि त्याची नजर माझ्यावर खिळलेली असते. तो हळूहळू माझ्या हातावरील पकड गमावतो. मी रागाने दात घासते. त्याला माझ्याशी असं बोलण्याचा अधिकार नाही. मी काही त्याने व्यापाऱ्याकडून आणलेली वस्तू नाहीये. हे बघा साहेब, मी तुझी बाहुली नाहीये जिला तुम्ही हवं तसं हलवू शकता आणि मी कमकुवत भित्री मुलगी नाहीये जी तुमच्या इतक्या उंच व्यक्तिरेखेला सहज घाबरू शकते. मी मोठेपणाची खूण करते. माझे हात हवेत हलवते. मी पाहिले की तो गोंधळून माझ्याकडे कपाळावर हात ठेवून काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडतो, पण काही क्षणानंतर तो पुन्हा तोंड बंद करतो. त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव मंदावतात आणि तो माझ्याकडे एकटक पाहत होता, जणू काही तो मला काहीतरी जाणून घ्यायचे आहे. मी संधी साधून त्याच्या जवळून निघून गेले, पण त्याने माझा हात धरला तेव्हा मी ओरडले. तो माझा हात असा हलवतो की मी आता त्याच्यासमोर होते. हा माणूस मानसिकदृष्ट्या ठीक आहे का? तू कोण आहेस? माझे हात जे त्याच्या मोठ्या हातांना माझ्या हातांवरून मारत होते ते हलणे थांबवतात आणि मी माझे डोके वर करून त्याच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहते. त्याचे निळे डोळे माझ्या डोळ्यात घुसत होते आणि पुन्हा त्याची नजर मला त्रास देत होती. आता मला खात्री झाली, त्याच्या वरच्या केसमध्ये काहीतरी आहे. तू ठीक आहेस ना?
तुला नाही. मी उपहासाने भरलेली ओरड केली. आपण आधी भेटलो आहोत का? तो माझ्या कुरकुराकडे दुर्लक्ष करतो आणि पुन्हा बोलू लागतो. तू काय म्हणतोयस? मला चिडवण्याचा हा आणखी एक मार्ग आहे का? मग मला कळव, म्हणजे आपण निष्पक्ष आणि स्पष्ट खेळू शकू. मी त्याला त्रासदायकपणे विचारते. विसरून जा, तो बडबडतो आणि माझ्याकडे दुसरीकडे न पाहता मागे वळतो. हा माणूस खरोखरच विचित्र आहे. माझी नजर लगेच त्या लाल रंगाच्या पुस्तकावर जाते. मला हे पुस्तक वाचायचे आहे. मी माझे ओठ बाहेर काढते. मला ते वाचण्याची खूप इच्छा होती. अनपेक्षितपणे माझा हात त्याला स्पर्श करण्यासाठी वर येतो, पण मी हे करण्यापूर्वीच एक कर्कश आवाज माझ्या कानावर पडला. इथून लवकर निघून जा. तू लवकर चालू शकत नाही का? त्याच्या आवाजाने मी भुसभुशीत झाले. काही क्षणापूर्वी तो पूर्णपणे हरवला होता आणि आता तो त्याच्या मूर्ख स्वभावाकडे परत आला आहे. मी माझी जीभ त्याच्या पाठीवर चिटकवली आणि चालायला सुरुवात केली. तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे? आम्ही लायब्ररीतून बाहेर पडल्यावर मी विचारले. मला तुमच्याकडून काहीही नको आहे. मला फक्त तुमच्या सावलीपासून ग्रंथालय वाचवायचे आहे. ग्रंथालयाचा दरवाजा बंद करताना तो म्हणाला, आणि पुन्हा त्या पुस्तकाला हात लावू नको. मला आशा आहे की तुला आधीच समजले असेल, नाहीतर मला गोष्टी माझ्या हातात कशा घ्यायच्या हे माहीत आहे. तू मला धमकावत आहेस का? मी कपाळ वर करत विचारलं. मी अगदी तेच म्हणतोय. मग त्याने माझे दोन्ही खांदे धरले. जर तुला माझ्यासोबत राहायचे असेल तर तुला माझ्या इच्छेनुसार वागावे लागेल, कारण तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही. कारण तुझे वडील तुला स्वतःहून घटस्फोट देऊ देणार नाहीत. आणि हो, तो बरोबर आहे. माझ्याकडे पर्याय उरला नाही, कारण मी माझ्या वडिलांना काहीही सांगू शकत नाही. जर मी कधी असे करण्याचा प्रयत्न केला तर ते मला फटकारतील आणि ते मला कधीही खुला घेऊ देणार नाहीत, कारण त्यांची मैत्री इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा महत्त्वाची आहे. असे दिसते की मी एका बंद अंधाऱ्या खोलीत आहे, जिथे बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही. काही बोलायच्या आधीच तो घाईघाईने घराबाहेर पडला. आता मला लक्षात आले की त्याच्या हातात एक निळी फाईल आहे. तो कदाचित ही फाईल आणण्यासाठी इथे आला असेल. मला माझ्या पोटात गुरगुरण्याचा आवाज ऐकू येतो. मला खूप भूक लागली आहे आणि खायला काही नाही. आता मला स्वतःला सांभाळावे लागेल, नाहीतर मी उपासमारीने मरेन. मी माझे केस एका सैल अंबाड्यात बांधले आणि स्वयंपाकघराकडे निघाले. मी फ्रीज उघडला तेव्हा सर्व कच्च्या वस्तू माझ्या लक्ष्याची वाट पाहत असल्याचे आढळते. चिकन बाहेर काढण्यापूर्वी मी आराम करण्यासाठी एक दीर्घ श्वास घेतला. मी माझा फोन घेते आणि त्यावर यूट्यूब उघडते. मी चिकन रेसिपी शोधली आणि शेफ काय करत होता ते फॉलो करू लागले. जर हे असेच घडायचे असेल तर त्याने ते होऊ दिले. अनेक तासांच्या धावपळी आणि निराशेनंतर माझा डावा हात जळाल्यानंतर मी किमान काहीतरी शिजवू शकले. फ्रीजमधून ब्रेड काढताना मी माझा जळालेला हात माझ्या दुपट्ट्यात गुंडाळला. तो थोडा तळला. माझ्यासमोर अगदी तळलेला ब्रेड पाहून मी थक्क झाले. आता बघू. काजल, तू काय बनवलं आहेस? मी ते चाखते आणि हो, ते इतके वाईट नाहीये. ते खरोखरच खाण्यायोग्य आहे. जेवल्यानंतर मी उरलेले सर्व फ्रीजमध्ये ठेवले.
जेव्हा दाराची बेल वाजली, मी बंद दाराकडे पाहून गोंधळून गेले की विराजची घरी येण्याची वेळ नसताना यावेळी कोण आले? मी माझे भिजलेले हात टॉवेलने पुसून दाराकडे गेले. मी दार उघडले तर दुसऱ्या बाजूला एक सडपातळ आणि सुंदर मुलगी दिसली. मला पाहून ती आनंदाने हसते. पण ती कोण आहे? तिने गुडघ्यांपर्यंत पोहोचू न शकणारा शॉर्ट स्कर्ट आणि गुलाबी स्लीवलेस टॉप घातला होता. खांद्यावर आलेले तिचे लाल रंगाचे केस तिच्या सौंदर्यात आणखी भर घालत होते. ती तिच्या डोळ्यांवरून ब्रँडेड सनग्लासेस काढते आणि मला पाहून आनंदाने हसते. नमस्कार काजल मॅडम, मी अंजली आहे, विराज सरांची वैयक्तिक सहाय्यक, आणि त्यांनी मला तुम्हाला ड्रेस निवडण्यात मदत करण्याचे आदेश दिले आहेत, ती म्हणते. तिचे हास्य तिच्या गडद लाल ओठांना सोडत नाही. जाहिरात निवडा. का? तो काय करत आहे? तिला काही विचारायच्या आधीच माझ्या हातातला फोन वाजला आणि माझे लक्ष तिच्यावरून हटले. मी स्क्रीनकडे पाहते तर त्यावर विराजचे नाव होते. तो मला फोन का करत आहे? फोन उचलण्यापूर्वी मी हसून अंजलीची माफी मागितली. मी माझ्या सेक्रेटरी अंजलीला तुमच्याकडे पाठवले आहे. जा आणि तुझ्यासाठी एक बिझनेस पार्टीसाठी एक फॉर्मल ड्रेस खरेदी कर. मला तुम्हाला आज रात्री सात वाजता तयार झालेले पाहायचे आहे. मला तुम्हाला माझ्या काही मित्रांशी ओळख करून द्यायची आहे आणि लक्षात ठेव की पार्टीत कोणासमोरही वाईट बोलण्यासाठी तोंड उघडायला भाग पाडू नको. मी उत्तर देण्यापूर्वीच त्याने फोन कट केला. झटपट. त्याने मला या पार्टीबद्दल आधी सांगितलेही नव्हते. मॅम, आपण आता जाऊया का? अंजलीने विचारले. हो, पण एक मिनिट, मला माझी बॅग आतून घेऊन येऊ दे, मी तिला सांगितले आणि घाईघाईने आत जाते. मी घाईघाईने माझा ड्रेस बदलून बाहेर पडण्यापूर्वी माझे क्रेडिट कार्ड माझ्या हँडबॅगमध्ये ठेवते. मला पाहून अंजली पुन्हा हसते आणि मला तिच्याकडे पाहून हसवते. ती खूप हसते. तिने मला बाहेर पार्क केलेल्या निळ्या लॅम्बोर्गिनीमध्ये बसण्याचा इशारा केला. मी मान हलवून तिच्या मागे गाडीकडे गेले. लवकरच आम्ही एका बुटीक शॉपवर पोहोचलो. काही वेळाने मी त्याच रंगाच्या पायजम्यासह एक आकर्षक आणि सुंदर फिकट गुलाबी स्लीवलेस फ्रॉक निवडू शकले. त्यावर पांढऱ्या रंगाचे जाळे आणि त्यावर बॉर्डरची डिझाईन छापलेली आहे. मी ड्रेसेससाठी पैसे देणारच होते तेव्हा अंजलीने मला थांबवते. मॅम, सरांनी ड्रेसचे पैसे आधीच दिले आहेत. तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही. मी प्रश्न विचारून भुवया उंचावते. भविष्यात तो माझी थट्टा करेल म्हणून मला त्याचे कोणतेही उपकार नको. मला खरोखर माझ्या कोर्टात खेळायचे आहे आणि स्वतःला पैसे द्यायचे आहेत, पण अंजलीसमोर असे करणे चांगले नाही. तिला कदाचित चुकीचा अंदाज येईल. मी घरी पोहोचल्यावर त्याला पैसे देईन. त्यानंतर अंजलीने मला एका सलूनमध्ये घेऊन जाते. मी सांगितल्याप्रमाणेच ते माझ्यावर फॉर्मल लुक करतात. मी माझे केस काढते आणि मोकळे केस कुरळे करते. मला आरशात माझे प्रतिबिंब दिसते. हलक्या गुलाबी रंगाचा फ्रॉक जो माझ्या शरीराला गुडघ्यापर्यंत झाकतो. अरुंद पायजमा माझ्या पायांना घट्ट मिठी मारतो. चांदीच्या पेन्सिल हील्स माझ्या पायांना सजवतात. माझ्यासमोर उभ्या असलेल्या मुलीकडे पाहून मी हसते. मॅम, तुम्ही खूप सुंदर दिसत आहात, अंजली कौतुक करते आणि मी हसून उत्तर देते. संध्याकाळ झाली आहे आणि सर्वत्र अंधार पसरू लागला आहे. लवकरच आम्ही फार्म हाऊसवर परतण्यासाठी सलूनमधून बाहेर पडतो.
हवामान अधिक थंड पण आल्हाददायक झाले आहे. मला घरी सोडल्यानंतर अंजली निघून गेली. गाडीतून उतरताच थंड वारा मला स्पर्श करत असताना मी माझे हात मिठी मारली. मी तिचे आभार मानले आणि आतल्या दिशेने निघाले. मला आश्चर्य वाटते की विराज घरी परतला आहे की नाही. मी माझ्या पर्समधून सुट्टे चाव्या काढते आणि दार उघडणार इतक्यात तो स्वतः दार उघडतो आणि मला काहीतरी कठीण आणि दगडासारख्या गोष्टीवर आदळते. ती भिंत आहे का? मग इथे भिंत काय करत आहे? बघ कुठे जातेस. मी डोके वर करून पाहिले तर तो ब्रँडेड नेव्ही ब्लू सूट घातलेला होता. त्याचे काळे काळे केस, जे सामान्यतः त्याच्या कपाळावर असायचे, ते आता पूर्णपणे मागे सरकत होते आणि त्याला अधिक प्रौढ लूक देत होते आणि त्याच्या नेहमीच्या देखण्या शरीरयष्टीत आणखी भर घालत होते. मी पाहिले की तो माझ्याकडे वरपासून खाली आणि पुन्हा खालीवर पाहत होता आणि त्याचे डोळे माझ्या चेहऱ्यावर स्थिरावतात. त्याचे ओठ अर्धवट उघडे असतात, जणू काही तो काहीतरी बोलू इच्छितो. तो मला तपासत आहे का? हा विचार करताच माझ्या ओठांवर एक हास्य उमटले. त्याच्या भटकत्या नजरा आता माझ्या चेहऱ्यावर स्थिरावल्या आहेत, जणू तो माझे गुण लक्षात ठेवत आहे. तू माझ्यावर डोकावत आहेस का? मी हास्य दाबण्यासाठी खालचा ओठ चावत विचारते. तो अचानक त्याच्या विचारांमधून बाहेर पडतो आणि त्याच्या मानेचा मागचा भाग हलकेच घासतो. नाही, मला खरंच आश्चर्य वाटत होतं की या उंच टाचांनी तुझ्या उंचीला काही फायदा झाला नाही. तू अजूनही इतकीच लहान दिसत आहेस. तो माझ्या टाचांकडे हात दाखवत म्हणतो. मी रागाने माझे ओठ एका पातळ रेषेत ओढते. तो खरोखर काहीतरी आहे. मी काही इंच उंच नाही याबद्दल तू आभारी असायला हवे, नाहीतर मी तुझ्या चेहऱ्यावर थाप मारली असती. मी माझा फोन तपासत बडबडले. अरे, तू काय बडबडत आहेस? काही नाही. आपल्याला कुठेतरी जायचे होते ना? मी कमरेवर हात ठेवत विचारले. चला जाऊया. तो घाईघाईने त्याच्या गाडीकडे पुढे चालत म्हणतो. मी त्याच्यामागे जाते. ते तुमचे व्यवसायाशी संबंधित मित्र आहेत का? आम्ही गाडीत बसल्यावर मी विचारते. तो पुन्हा नेहमीप्रमाणे त्याच्या फोनमध्ये व्यस्त होता. अर्थातच, नाही तर मी तुला माझ्या इतर मित्रांशी का ओळख करून देईल? त्याने उपहासाने डोके वर करून माझ्याकडे पूर्ण लक्ष दिले. तू थट्टा करण्याऐवजी नीट बोलू शकत नाही का? झटपट, मी पुन्हा बडबडले. तो कपाळ वर करतो आणि त्याचा हात माझ्या मागे सीटच्या मागच्या बाजूला ठेवतो आणि माझ्याकडे झुकतो. गाडीच्या अंधारात त्याचे निळे डोळे अधिक चमकू लागले आहेत. त्याचा नेहमीचा कोलोन माझ्या नाकपुड्यात भरू लागतो आणि मला आठवणींनी उजाळा देतो. अरे मुली, जर तुला खरंच भांडायचं असेल तर ते नीट कर आणि स्पष्ट बोल. असं नाही जे मला समजत नाही. आणि दुसरं म्हणजे आपण त्यांच्यासमोर एक सामान्य आणि प्रेमळ जोडप्यासारखं वागलं पाहिजे आणि मी तुझी कोणतीही चूक सहन करणार नाही. समजलं? मी मान हलवली आणि तो माझ्याकडे शेवटची नजर टाकत मागे हटला. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.